नमस्कार, न्यूज एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत. बघूया आजच्या ताज्या घडामोडी.
आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजप, शिवसेना व आरपीआय महायुतीच्या प्रभाग क्रमांक 1 मधील अधिकृत उमेदवारांच्या संयुक्त जनसंवाद यात्रेला आज पाटील नगर येथील राम मंदिरापासून सुरुवात झाली. सायंकाळी 5 वाजता यात्रेचा शुभारंभ होताच उमेदवारांनी परिसरातील विविध सोसायट्या, गल्लीबोळातील नागरिकांची भेट घेऊन विकासकामांची माहिती दिली. महायुतीचे उमेदवार विकासाभिमुख हिंदुत्व या विचारधारेच्या आधारे पिंपरी चिंचवड शहराचा शाश्वत, संतुलित आणि सुरक्षित विकास करण्यासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले. मजबूत पायाभूत सुविधा, सुरक्षित स्वच्छ शहर, पर्यावरण आणि संस्कृतीचा समन्वय ठेवणे हा महायुतीचा ठाम संकल्प असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. या जनसंवाद यात्रेत भाजपाचे अधिकृत उमेदवार श्री सुरेश तात्या म्हेत्रे, श्री गणेश मळेकर, सौ सोनमताई मोरे आणि सौ शीतलताई यादव सहभागी झाले होते. परिसरातील नागरिकांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद देत उमेदवारांना शुभेच्छा दिल्या आहेत.
मुरारी भालके, महादेव पार्क, पाटीलनगर, चिखली. आमच्या
आता इथं प्रचार दौरा चालू आहे, तर इथं भाजपसाठी कसं वातावरण आहे?
वातावरण सगळे ना बीजेपीच्या पक्षामध्ये पॉझिटिव्ह आहे, पॉझिटिव्ह वातावरण आहे. सुरेश तात्या म्हेत्रे असेल, सोनमताई मोरे असतील आणि शीतलताई यादव असतील आणि गणेश मळेकर असतील, यांच्या बाबतीमध्ये पॉझिटिव्ह वातावरण आहे आणि त्यांचं काम पण चांगलं आहे आपल्या सोसायटीबद्दल. सोसायटीमध्ये पण खूप त्यांच्या प्रयत्नांनी बरंच काही कामं झालेले आहेत. तर आम्ही सगळं महादेव पार्क त्यांच्या पाठीशी आहे भक्कम. हे आम्ही
धन्यवाद.
नमस्कार, मी सुरेश तात्या म्हेत्रे, चिखली प्रभाग क्रमांक 1 मधून मी उमेदवारी दाखल केलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या पॅनलमधील इतर 3 सहकार्याबरोबर काल धर्मराजनगर, पाटीलनगर, चिखली येथे जो पदयात्रा, प्रचार दौरा, घर टू घर या पद्धतीने नागरिकांच्या भेटीगाठी घेतल्या. सायंकाळी 5 ते संध्याकाळी रात्री 9पर्यंत ह्या भेटीगाठी चालू होत्या. अतिशय नागरिकांचा, मतदारांचा चांगला प्रतिसाद आहे. सर्वांच्या दृष्टीनं बीजेपीचं वातावरण एकदम चांगलं आहे आणि आमच्या सर्वांचीच सामाजिक कार्य चांगले असल्यामुळे आम्हाला नागरिकातून चांगला प्रतिसाद मिळत आहे.
आणि आज 1 तारीख आहे, 1 जानेवारी. तर आजच्या प्रचाराचं तुमचं स्वरूप कसं असेल? तुमचे ठिकाण कुठून कुठपर्यंत आहेत? प्रचार किती वाजता चालू करणार आहे तुम्ही?
आज आमचा प्रचार पुन्हा एकदा 6 वाजल्यापासून 9 वाजेपर्यंत असणार आहे आणि त्याचं स्वरूप म्हणजे धर्मराजनगर, पाटीलनगर याचा काही उर्वरित 30% भाग, तसेच बग वस्ती आणि तिथली एक नेवाळे वस्ती आहे, डिफेन्स कॉलनी, अशा भागात आमचा हा प्रचार दौरा आज आयोजित केलेला आहे. सर्व नागरिकांना आम्ही सर्वजण नववर्षाच्या शुभेच्छा देणार आहोत आणि आपणासही नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्याकरिता बघत रहा न्यूज एक्सप्रेस. नमस्कार.